ऑल इंडिया पँथर सेनेचा ऑल इंडिया पँथर सेनेचा दीपक भाई तुम आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय ऑल इंडिया पॅन्थरचे दीपक भाई केदार यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हा अध्यक्ष मी आदित्य गायकवाड आज सोमवारपासून ते आज गुरुवारपर्यंत आमचं जे धरणे आंदोलन चालू चालू होतं त्या धरणे आंदोलनाला आम्हाला एक यश आलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी गोविंदमध्ये जो श्याम गीते आहे त्याच्या त्याची एक ऑर्डर काढलेली आहे सस्पेंडची. आज आमच्या ज्या महिला आहेत त्या महिलांना आज न्याय मिळाला आहे आणि जे पाटण विभागातील जे दोन डॉक्टर आहेत आज त्यांचे ज्या महिलांचे ज्या महिला आहेत हॉस्पिटलमध्ये त्यांच्या सासरे आणि दीर आज आमच्यापाशी उपस्थित आहेत आणि त्यांनीही सांगितलेलं आहे येत्या पाच दिवसात आम्ही त्यांच्यावर कारवाई करू असं कलेक्टर साहेबांनी आपल्या साताऱ्यातील साहेबांनी असं सांगितले आहे. त्यांचे मी आभार मानतो. असेच गोरगरिबांना जर आपले साताऱ्यातील कलेक्टर साहेब असे न्याय देत असले तर अगदी चांगले खेदाची बाब चांगली बाब आहे. त्यासाठी आम्ही त्यांचे आभार मानतो व आमच्या टीमतर्फे आज सर्व टीम आमच्या आमच्यासोबत आज आमचे जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ भाऊ असतील, लक्ष्मण पोळ असतील, आमचे जे अध्यक्ष आहेत आशिष मोरे हे असतील व सगळे आमचे पदाधिकारी तसेच गरुडा साम्राज्य टीम यांनी आज सपोर्ट सोमवारपासून ते गुरुवारपर्यंत पावसाचा विचार न करता सर्वजणांनी आज आम्हाला सहकार्य केले, त्यांचे मी आभार मानतो. तसेच सगळ्यात महत्त्वाची बाब, सातारा शहरातील सर्व पत्रकार बांधवांचे मी पहिले आभार मानतो. हे त्यांनी एवढे भारी काम केलेले आहे की आज खरोखरच आपण म्हणतो, पण आज मीडियाने आज मीडिया मीडियाने आम्हाला चांगले खंबीरपणे साथ दिलेली आहे. कोणताही विचार न बाळगता आज गोरगरिबांना खऱ्या अर्थाने आज सातारा शहरातील सर्व टीमने, सर्व पत्रकार बांधवांनी, सर्व मीडियाने आम्हाला साथ दिली, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. असेच असेच आम्हाला आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावा, असेच आमचे काम आम्ही इथून पुढे हे दाखवीन आणि अन्याय अत्याचाराला खरोखर जर वाचा फोडेल तर ते ऑल इंडिया पँथर सेना इथून पुढे असणार आहे, एवढंच मी सांगेन. ऑल इंडिया पँथर सेनेचा ऑल इंडिया पँथर सेनेचा दीपक भाई तुम आगे बढ़ो, दीपक भाई तुम आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो.
आदित्य भाऊ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य भाऊ आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय.